वंजारी फैलात अघोरी कृत्य मायलेकींचा अमानुष छळ मुलीच्या तक्रारीवरून गुन्हा दाखल शहरातील कॉटन मार्केटमध्ये वंजारी पहिलाच राहणाऱ्या घरी शहर पोलिसांनी गोपनीय माहितीवरून धाड या घरातील एकूण वातावरण आणि मायलेकीसाठी तयार केलेलं यातनागृह पाहून पोलिसांचाही या थरका पोडाला हे दृश्य त्यांना झिंझिने आणणार होत या, या प्रकरणात अल्पवयीन मुलीच्या तक्रारीवरून पोलिसांनी भोंदू महादेव परसराम पालवे यांच्या विरोधात विविध कलमानुसार गुन्हा दाखल केला आदिउर्फ माऊली या नावाने ओळखल्या जाणाऱ्या भोंदूने स्वतःच्या घरात भुवा दुकान थाटलं त्याने विभक्त राहणाऱ्या नीतू जयस्वाल या महिलेला जाळ्यात ओढलं तिच्यावर दाम दृष्टात्माचा प्रभाव पडला असं सांगून तिला उपचाराची गरज असल्याचं सांगं घरी आणलं मी तुझ्यासोबत तिची चौदा वर्षाची मुलगी सुद्धा भोंदू बाबाकडं राहू लागली सुरुवातीला या दोन्ही मायलेकी अतिशय धष्टपुष्ट व मानसिक दृष्ट्या स्थिर दिसत होत्या असं शेजाऱ्यांकडून पोलिसांना कळालं मात्र या बोंधून त्यांच्यावर अघोरी उपचार सुरू केले त्या दोघींना डांबून ठेवण्यासाठी पडक्या जागेत पत्रेची खोली तयार केली त्या खोलीतच दिवस रात्र मायलेकी राहत होत्या त्यांना स्वच्छ बाहेर पडण्याची उजागरी नव्हती हो तिथेच त्यांना हा विधी करावा लागत होता उपचाराच्या नावाखाली महादेव त्या मायलेकींना गरम सळाखीनं चटके देत होता मारहाण करत होता त्या दोघींच्या अंगावर मारहाणीच्या अनेक जखमा पोलिसांना दिसल्या मायलेकींना पोलिसांनी शासकीय रुग्णालयात वैद्यकीय तपासणीसाठी हजर केलं या दोघींवर राघोरी उपचारासोबतच बंधू महादेवने शारीरिक अत्याचार केले का याची तपासणी केली जाणार आहे ईशाच्या तक्रारीवरून भोंदू बाबा विरोधात बाल संरक्षण अधिनियम आणि जादू कायद्यानुसार यवतमाळ शहर पोलिसांनी गुन्हा दाखल केला आज रोजी फक्त बातमीदाराकडून कळले की यवतमाळ शहरातील वंजारी फैल भागात एक इसम जादू टोना करत असल्याची खबर मिळाली त्यावरून आम्ही सध्या ठिकाणी गेलो असता तिथे एक महिला व एक मुलगी मिळून आली त्यांच्यावर सदर हे सा करत असल्याची आम्हाला त्या महिलेकडे पाहून आणि मुलीकडे पाहून खात्री पटली त्यांच्या अंगावरील चटके दाग यावरून आमची निश्चित झाले की हे जादूटोण्याचा प्रकार आहे त्यावरून आम्ही पुढील कारवाई केलेली आहे त्यामध्ये काही रोख रक्कम जादूटोण्याचं साहित्य मिळालेलं आहे आता फिर्याद घेऊन गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया कर सुरू आहे व काही नवरत्नाचे खडे कडे किंवा अंगठी आणि देवाच्या मूर्ती बावली असं सापडलेलं आहे मूर्ती आहे तिचीच फिर्यादेवर आपण गुन्हा खाल केलेला आहे तिने आपल्या फिर्यादमध्ये सुद्धा सांगितलेलं आहे मागील सहा ते सात महिन्यापासून मला इथे डांबून ठेवलं होतं वेगळ्या वेगळ्या रूममध्ये नेऊन माझ्यावर तो जादूचे प्रयोग करायचा मला टॉयलेटलासुद्धा टॉयलेटमध्ये जाऊ देत नव्हता असे इतर अनेक तर बरेच त्याच्यावर शरीरावर तिच्या जादूचे प्रयोग केलेले आहेत लोकनायक न्यूज